जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले असती व्याजे झुंझाचेनी. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे स्थान म्हणतात, तेथे पंडूचे पुत्र आणि माझे पुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले आहेत. तरी तेची येतुला अवसरी काय किजत असे येरयेरी ते झडकरी कथन करी मजप्रती. तरी ते परस्परात एवढा वेळ काय करीत आहेत, हे मला लवकर सांग.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
संजय म्हणाला, त्यावेळी पांडवांचे सैन्य व्यूहाच्या आकाराने उभे राहिलेले पाहून द्रोणाचार्यांजवळ जाऊन राजा दुर्योधन त्यांना म्हणाला.
पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्य महतीं च अमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता.
अहो आचार्य, आपला बुद्धिमान शिष्य जो द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न आहे, त्याने पांडवांच्या महान सेनेची केलेली व्यूहरचना पहा. तियेवेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख. संजय म्हणाला, ज्याप्रमाणे महाप्रलयाचे वेळी काळाने आपले विशाल तोंड उघडलेले असते, त्याप्रमाणे पांडवांचे सैन्य युद्धासाठी प्रक्षुब्ध झाले आहे.